नमस्कार.
Subscribe to my channel.
MG-News महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहताय MG-News महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी आहे तुपदाळ येथून. तुपदाळ खुर्द, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे मुसळधार पावसामुळे जी- जनजीवन विस्कळीत झालेले आहे. मुसळधार पावसामुळे तुपदाळच्या नदीला खूप महापूर आलेले आहे आणि या खूप महा खूप मोठा महापूर आल्यामुळे आहे ना शेताशेतानं पाणी शिरलेले आहे आणि मुसळधार पावसामुळे शेता शेतामध्ये खूप मोठं पाऊस साचल्यामुळे आहे ना उडीद, मूग, सोयाबीन, कापूस याचं प्रचंड हानी झालेली आहे आणि तिथलं जनजीवन पण विस्कळीत झालेले आहे. तुपदाळच्या नदीला महापूर आल्यामुळे आहे ना रोडचं खूप नुकसान झालेले आहे. अक्षरशः अ, रोडवरती जे आहे ना पूर्ण डांबर पूर्ण निघून गेलेले आहे. आणि तुपदाळवासियांचं म्हणणं आहे की पीक उ उडीद, मूग, सोयाबीन याचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे सरकारने आहे ना अ, काही का असे ना हेक्टरी पंधरा ते वीस हजार सरकारने आम्हाला मदत करावे असं त्यांचं म्हणणं आहे. मूग जे आहे ना आ- आलेला तोंडातला घास गेलेला आहे त्यांचं म्हणणं आहे. मूग अक्षरशः वाळून गेलेलं होतं, तोडणीचंच काम चालू होतं, तर हे पावसामुळे आहे ना पूर्ण अक्षरशः मूग अ, वाहून गेलेले आहे आणि पूर्ण झाडं पण आणि मुगाचे धा धाटं पण आहे ना पडलेले होते, पडलेले आहेत. MG-News महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG-News महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
पत्र.